नमस्कार, तर आज आपण एकदम साधी सोपी आणि झटपट तयार होणारी अगदी कोणालाही करता येईल इतक्या सोप्या पद्धतीने पनीरची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम पनीर घेतलेले आहेत आणि पनीर असे स्क्वेअर आकारामध्ये कट करून घ्यायचे, म्हणजे असे चौकोनी तुकड्यामध्ये पनीर कट करून घ्यायचे. आणि आता वाटणासाठी मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि आता कढईमध्ये फुटाण्याच्या डाळी टाकून घेतलेल्या आहेत मी एक चमचा भरून. त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि तेल टाकल्यानंतर फुटाण्याच्या डाळी थोड्याशा भाजून घ्यायच्या, म्हणजे चांगला कलर कलर बदलेपर्यंत फुटाण्याच्या डाळी भाजून घ्यायच्या. तर पहा, फुटाण्याच्या डाळी आपल्या भाजून झालेल्या आहेत आणि आता मी त्या काढून घेत आहे कढईमधून. आणि आता त्याच कढईमध्ये मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले होते उभ्या साईजमध्ये, ते टाकून घेतलेले आहेत. कांदे थोडेसे हलवून घ्यायचे. गॅसची फ्लेम सुरुवातीला थोडी फुल ठेवायची. कांदा टाकल्यानंतर कांद्यावरती सुद्धा तेल टाकून घ्यायचं थोडंसं. आणि आता कांद्यामध्ये मी इथे आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि तीन चार आल्याचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडे काजूचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. काजूने पनीरच्या भाजीला चव अगदी छान येते, त्यामुळे थोडेसे काजूचे तुकडे टाकायचे आणि कांदा आता चांगला भाजून घ्यायचा थोडासा. कांदा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये मी इथे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो असे उभे चिरून घेतलेले आहेत आणि ते टाकून घेतलेले आहेत कढईमध्ये. टोमॅटो टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र फुल ठेवायची एखाद दोन मिनिट आणि टोमॅटो कांद्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा, म्हणजे वाटण चांगलं हलवून घ्यायचं. आणि टोमॅटो चांगला मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि वाटण थोडंसं कढईमध्ये पसरून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवून द्यायचं आणि एक तीन चार मिनिटानंतर पहा, झाकण काढून घेतलेलं आहे मी. तर आपलं वाटण जे आहे ते एकदम छान सॉफ्ट झालेलं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो एकदम छान भाजलेले आहेत. आणि आता गॅस बंद केलेला आहे. वाटण आपलं एकदम भाजून छान तयार झालेलं आहे, म्हणजे वाटण एकदम सॉफ्ट झालेलं आहे. भाजी करताना वाटण हे चांगलं भाजून घ्यायचं नेहमी. आणि आता हे वाटण कढईमधून काढून घेत आहे मी. मिक्सरमध्ये आपल्याला याला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता त्याच कढईमध्ये जे पनीरचे तुकडे करून घेतले होते ते टाकून घेत आहे. पनीर टाकल्यानंतर त्यावरती सुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे पनीर चांगलं भाजलं जातं. आणि अगदी हळूवारपणे पनीरला खालीवर करून घ्यायचं. आपण कढईत वाटण केल्यामुळे पनीरला थोडासा कलर डार्क येत आहे पहा. आणि एकदम छान सॉफ्ट होईपर्यंत मी पनीर भाजून घेतलेलं आहे. आणि आता दुसरी कढई ठेवलेली गॅसवरती, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यावरती आता थोडं मसाला तिखट टाकून घेतलेला आहे मी दोन चमचे. आणि जे वाटण करून घेतलं होतं मिक्सरमध्ये ते वाटण टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. सुरुवातीला मी इथे मसाला तिखटाचा वापर केलेला आहे तेलामध्ये, कारण तेलामध्ये जर तिखट चांगलं तळलं तर भाजीला सुद्धा छान रंग येतो आणि चव छान लागते भाजीची. त्यानंतर मी इथे धने पावडर, जिरे पावडर आणि हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर थोडासा पनीर मसाला जो असतो तो सुद्धा टाकून घेतलेला आहे आणि वाटण आता चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी वाटण जास्त नाही परतलं तरी सुद्धा चालेल, कारण आपण सुरुवातीला जे कांदा आणि टोमॅटो आहे ते छान भाजून घेतलं होतं एकदम सॉफ्ट होईपर्यंत, त्यामुळे अगदी दोन तीन मिनटं वाटण परतून घ्यायचं चांगलं. तर पहा वाटण आपलं इथे झालेलं आहे परतून चांगलं आणि त्यामध्ये मी आता गरम पाणी टाकून घेतलेलं आहे थोडंसं. आपल्याला जेवढ्या प्रमाणात रस्सा करायचा आहे म्हणजे जेवढ्या प्रमाणात ग्रेव्ही करायची तेवढ्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं आणि वाटण पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडीशी फुल ठेवायची आणि भाजीच्या प्रमाणानुसार मीठ टाकून घ्यायचं. वाटणामध्ये मी सुरुवातीला मीठ वापरलेलं नाही आणि थोडीशी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. ग्रेव्हीला आपल्या चांगली उकळी यायला लागलेली आहे. थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेली आहे आणि आता चमच्याने आपली जी ग्रेव्ही आहे ती चांगली मिक्स करून घ्यायची. पहा या पद्धतीने एकदम छान आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि झाकण ठेवून द्यायचं. एक तीन चार मिनटं ग्रेव्हीला चांगली उकळी काढून घेतलेली आहे. झाकण काढून घेतलेलं आहे मी. पहा एकदम छान आपल्या ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. ग्रेव्ही थोडीशी हलवून घ्यायची चमच्याने आणि आता गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण जे भाजून घेतलेलं पनीर होतं ते टाकून घेतलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला अगदी लगेच पनीर टाकायचं नाही, एक तीन चार मिनटं ग्रेव्हीला उकळी काढून घ्यायची. पनीर टाकल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून दिलेलं आहे आणि पुन्हा एक तीन चार मिनिटानंतर ग्रेव्हीला छान उकळी काढून घ्यायची. म्हणजे एकदम छान आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे, होत आहे. आणि त्यावरती मी इथे एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे, गावरान तूप. तुमच्याकडे जर असेल तर टाकू शकतात, नाही टाकलं तर तेलाचा थोडासा जास्त वापर करायचा. तर पहा एकदम छान आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. ग्रेव्हीसुद्धा अगदी छान झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही पनीरची भाजी नक्की करून पहा, अगदी छानच पनीरची भाजी तयार होईल. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.